रणभूमी मराठी न्यूज.
प्रभाग क्रमांक 29 (क) मध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ. छाया दिलीप देवांग यांच्या प्रचार कार्यालयाचा जल्लोषात शुभारंभ करण्यात आला. हा शुभारंभ सोहळा बजरंग चौक, दत्त चौक, सिडको, नाशिक येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बोलताना सौ. छाया दिलीप देवांग म्हणाल्या की, सन 2017मध्ये जनतेने मला सेवा करण्याची संधी दिली. पक्षाच्या माध्यमातून मी प्रभागातील विविध विकासकामे पूर्ण केली आहेत. उर्वरित विकासकामे पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या आशीर्वादरूपी मतदानाची मला गरज आहे. आपण मला नक्कीच साथ द्याल असा मला पूर्ण विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभागातील समस्या आणि मूलभूत सुविधा यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार आहे. फक्त पुन्हा एकदा मला सेवा करण्याची संधी द्यावी, अशी विनंती त्यांनी केली. या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी प्रभाग क्रमांक 29 (अ) मधील उमेदवार दीपक बडगुजर, प्रभाग 29 (ब) मधील उमेदवार सौ. योगिता अपूर्व हिरे आणि प्रभाग 29 (ड) मधील उमेदवार भूषण राणे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार अपूर्व हिरे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून चांदवडकर, धनंजय बुचडे, डी. बी. राजपूत, रोहन कानकाटे, अर्चना दिंडोरकर, जानवी बिरारी, प्रतिभा पाटील, कविता सोनार, वंदना सहित, जयश्री बारी, किरण जगताप, जसे धारणकर, विठाबाई पगारे, मनीषा देवरे, भारती चौधरी, रेखा सदाशिव, सुनीता होन, पूनम गायकवाड आणि रेखा लिंगायत यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
तुम्हाला मागते की येत्या 15 तारखेला तुम्ही चारही उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. आम्ही चारही 5 वर्ष पुढच्या तुमच्या सेवेसाठी कार्यतत्पर राहू. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करते, तुम्हाला अनुक्रम नंबर तुम्ही सगळ्यांचे लक्षात ठेवा. मी तर म्हणते क्रमांक लक्षात ठेवण्यापेक्षा तुम्ही फक्त कमळ लक्षात ठेवा. नावा पुढचं कमळ बटन दिसलं की ते बटन दाबायचं आणि प्रत्येक मशीनवर एक बटन दाबायचं, असे 4 मतदान आपल्याला करायचे आहे.
आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक 29 क च्या उमेदवार छायाताई देवांग यांच्या कार्यालयाचं अनावरण आपण या ठिकाणी केलंय. त्यांचं प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आज या ठिकाणी होतोय आणि या निमित्तानं या प्रभागातले चारही उमेदवार, अ गटाचे उमेदवार दीपक भाऊ बडगुजर असतील, ब गटामध्ये माझी पत्नी योगिता हिरे असेल, क गटामधना स्वतः छायाताई देवांग आहेत आणि ड गटामधना राणे भूषण भाऊ राणे हे आपले उमेदवार आहेत आणि चारही उमेदवार देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि जो काही प्रतिसाद आज रॅलीला म्हणा किंवा सगळा जनतेतून मिळतोय याच्यामुळं चारही उमेदवार हे प्रचंड बहुमतानं निवडून येतील याची आज 100% खात्री वाटते आणि यांच्या पुढच्या सगळ्या भावी वाटचालीला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
महानगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे आणि या रणधुमाळीमध्ये नागरिकांनी आवाज दिल्यानंतर येणारा उमेदवार जो आहे अशा उमेदवारांना निवडून दिलं पाहिजे आणि आपले हक्काचे कामं जे आहेत ते त्यांच्याकडनं करून घेतली पाहिजे. या प्रभागामध्ये असणारे चारही उमेदवार जे आहेत ते हक्काने कामं करणारे पण आहेत, त्यांनी अगोदर काहींनी कामं पण केलेली आहेत आणि त्याचा लाभ नागरिकांनी घ्यावा आणि प्रचंड मताने भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर शिक्का मारून त्यांना निवडून द्यावे असं आवाहन मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.
माझ्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आमचे मार्गदर्शक आदरणीय अपूर्व भाऊ हिरे यांनी उपस्थिती लावली आणि त्याचबरोबर गुरुतुल्य अनिलजी चांदवडकर यांच्या हस्ते आज या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. त्या कार्यक्रमाप्रसंगी समस्त दत्त चौक विजयनगर भागातील जनता देखील उपस्थित आहे. त्याचबरोबर आम्ही चारही गटातील चारही उमेदवार देखील उपस्थित आहे आणि खूप चांगला प्रतिसाद भारतीय जनता पार्टीला प्रभागामध्ये मिळत आहे. आम्ही कालपासून परवापासून एकत्रित जी रॅली चालू केलेली आहे, प्रभागात दौरा चालू केलेला आहे, त्या माध्यमातून कमळावर किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर, केंद्रातील असेल राज्यातील असेल यांच्या कार्यकर्तृत्वावर जनतेचा प्रचंड विश्वास दिसून येतोय. त्यामुळे नक्कीच आम्ही चारही उमेदवार विजयी झाल्याशिवाय राहणार नाही आणि 16 तारखेला एक आनंदाची बातमी ही सर्वांना.
प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.